तुला माहितीये का एका योद्ध्याचा माइंडसेट कसा असतो? एक योद्धा कधीच आपल्या विजयाची भूक संपवून टाकत नाही. तो नेहमीच लढाईसाठी सज्ज असतो. तो कधीच बहाणे करत नाही की माझ्याकडे हे नाही, ते नाही. उलट त्याच्याकडे जे काही आहे त्याचा पूर्ण उपयोग करून तो युद्धात उतरतो. आपल्या सगळ्यांच्या आत एक योद्धा लपलेला आहे. आपल्यामध्ये प्रत्येक आव्हानाला सामोरे जाण्याची ताकद आहे. पण काही लोक आपलं जीवन भीतीने, कायरतेने जगतात. निर्णय घेण्याच्या भीतीने, अपयशाच्या भीतीने ते त्यांच्या आतल्या योद्ध्याला बाहेरच येऊ देत नाहीत. तुला एक योद्ध्यासारखं आयुष्य जगायला हवं. तुला स्वतःचा मार्ग स्वतः ठरवायचा आहे, झुंडीच्या मागे चालायचं नाही. एक योद्धा म्हणतो, मी करू शकतो, माझ्याकडे सर्व काही आहे की नाही याचा फरक पडत नाही, पण माझं ध्येय स्पष्ट आहे, माझं मिशन क्लिअर आहे आणि मला स्वतःवर विश्वास आहे की हे साध्य करण्यासाठी मी जे काही करू शकतो ते सर्व काही करीन.
मी शेवटच्या श्वासापर्यंत हार मानणार नाही. मी मागे हटणार नाही. मी शेवटच्या क्षणापर्यंत लढेन आणि विजयासाठी सर्व काही अर्पण करेन. तसंच तुलाही एक योद्ध्यासारखं हार मानायचं नाही. बहाणे देणं बंद कर. स्वतःशी वचन दे की मनात जे काही आहे ते पूर्ण करणार. आपण जेव्हा आपल्या आजूबाजूला पाहतो तेव्हा बहुतांश लोक फोनमध्ये गुंतलेले दिसतात. ते सोशल मीडियावर आपली प्रतिमा सुधारायचा प्रयत्न करतात. ते सतत विचार करत असतात, माझा फोटो कसा आहे, काय कपडे घालावे, मी कसा दिसतो. हे सगळं नको. आपण स्वतःबद्दल इतकं विचारायचं नाही, तर या जगाबद्दल विचार करायचा आहे. हे जग कसं चालतंय, हे कसं सुधारता येईल, हाच एका महान माणसाचा खरा गुण आहे. एक खरा योद्धा कधीही परिणामाची चिंता करत नाही. तो वर्तमानात जगतो आणि प्रत्येक आव्हान, वादळ, संकट यांना छाती ठोकपणे सामोरा जातो. आपलं मन म्हणजे एक युद्धभूमी आहे. तू त्याचा सेनापती आहेस, नोकर नाही.
म्हणून आपल्या मनाला नियंत्रित कर, आपलं लक्ष केंद्रित कर, स्वतःवर लक्ष दे आणि विचार कर की तुला खरंच काय हवंय आणि मग त्या दिशेने स्वतःचा मार्ग तयार कर. आणि मग कितीही अडचणी का येऊ दे, फक्त हसत हसत त्यांना सामोरं जा. एक योद्ध्यासारखं जीवन जग. प्रत्येक आव्हानाला सामोरा जाणारा खरा योद्धा बन. जर हे शब्द तुझ्या आतल्या आवाजाशी जोडले गेले असतील तर कमेंटमध्ये लिही, "We are warrior." Like कर, शेअर कर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नकोस, कारण पुढचं प्रत्येक व्हिडिओ तुझ्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक घेऊन येणार आहे.